नमस्कार मित्र हो, गझल मित्रावर आपलं बऱ्याच महिन्यानंतर, वर्षानंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण कवितांचा सिलसिला पुन्हा एकदा सुरू करतो आहे. आज ऐकूया कवी आ कि सोनोने यांची जगण्यासाठी ही कविता. निवांत जागी बसू जरासे, चला मोकळे हसू जरासे. रोज रोज कामाची दगदग, पोटासाठी तगमग तगमग. परस्परांना दिसू जरासे, चला मोकळे हसू जरासे. प्रेमाची चव चाखून पाहू, क्षणदुःखाचे वाटून घेऊ. कुशल मंगल पुसू जरासे, चला मोकळे हसू जरासे. पुरे जाहले माझे माझे, उघडू मैत्रीचे दरवाजे. लोकांमध्ये फिरू जरासे, चला मोकळे हसू जरासे. किती खायच्या अजून खस्ता, काट्यामधून काढू रस्ता. ओघळ अश्रू पुसू जरासे, चला मोकळे हसू जरासे. एकोप्याने तोडू बंधना, सर्व सुखाची करू वंदना. जगण्यासाठी जगू जरासे, चला मोकळे हसू जरासे. निवांत जागी बसू जरासे, चला मोकळे हसू जरासे.
सबस्क्राईब करा गझलमित्र यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा घंटीचं बटन आपल्या आवडीचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी.